आज तुम्ही धन का मी मी सुनीता बोल आज आत्मधन करणार होते कारण माझ्या मुलांना अनुकंपा बाब नोकरीचे आदेश असून देखील रुजू करून घेत नव्हते तीन सात दोन हजार पंचवीस ला संभाजीनगर आदेश काढले होते ते रुजू करून घ्या म्हणून मग रोज माझा मुलगा वसंत नगर वसंत नगर शाळेवर जात होतो पण तिथे काही रुजू करून घेत नव्हतं एवढं ओढीच उत्तर देत होते मग मी नऊ तारखेला समाज कल्याणला येऊन सांगितलं ते बाबा हे रुजू करून काही घेत नाही आल्याच्या नंतर मला तिथले आयुक्त बोलले की थोडस त्यांना काहीतरी हे केल्याशिवाय ते काही रुजू करून घेणार नाही मग ते थोडेसे जात मला कळालं मग मी सांगितलं की माझ्या शाळे काहीच कर्ण होत नाही मी दोन हजार सोळा पासून ह्याच्यामध्ये होते आणि मी मला कर्करोग झालेला मी आजारानं एवढी परेशान असून देखील मी दोन हजार सोळा पासून यांच्या वारंवार चक्र मारून मारून मी अर्द काढून आणली तरी पण हे रुजू करून घेत नव्हते मग मी नऊ तारखेला आत्मधनाची नोटीस दिली आणि त्या दिवशीच मग मी टायगर ग्रुप अध्यक्ष राकेश भाऊ हो जाधव यांना पण निवेदन केलं होतं की माझं काही काम होत नाही आणि कोणी करतही नाही मला मदत करा म्हणून मग टायगर राकेश भाऊंनी मला त्या दिवशी दिवशीपासून मदत केली त्यांनी समाज कल्याणच्या ऑफिसला जाऊन त्या हल्ला बोलून हे करून म्हणजे हे केलंयुक्त साहेबांनी आज ते वीस तारखेला शाळेवरून मग हे केले जॉईन करून घेतले पॉईंट पण कसं करून घेतले त्यांनी जे आम्ही त्यांना अर्ज केला होता ते के की आज आम्हाला रुजू करून घ्या त्याच्यावरच त्यांनी दोन शब्द लिहून दिले की आज आम्ही तुम्हाला रुजू करून घेतला आहे पण त्यांनी काही आम्हाला म्हणजे त्यांचं काय असं लेखी हे दिला नाही आम्ही तुम्हाला दोन दिवसानं देतो असं बोलू आणि फक्त माझं काम राखीस भूमूळ झालेलं आहे त्याच्या म्हणून त्यांचे मनापासून आभार व्यक्त काय सांगाल कशा पद्धतीने तुम्ही यांना सहकार्य केलं आम्ही टायगर ग्रुपच्या माध्यमातून असे समाजसेवा नेहमीच करत असतो तर त्यातही माझ्याकडे नऊ तारखेला आल्या निवेदन घेऊन आल्या म्हणले मला कुठंच नाही का माझ्या भरपूर जागेवरती मी फिरून झाले मी दोन हजार सतरापासून हा लढा देते म्हणले तर मला काय कुठं रुजू करून घेत नाही येतं आयुक्त प्रत्येक वेळेसच मला उडवाउडवीचे उत्तरं देते तर तर त्यांनी मला ते निवेदन दिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये संभाजीनगरचे आपले पत्र होतं त्याच्यामध्ये ह्यांना रुजू करून घ्या म्हणून ते तीन सात दोन हजार पंचवीस ला पत्र आलेले तरी देखील आयुक्तांनी जाणीवपूर्वक ह्यांना अं रुजू करून घेतलं नाही ह्यांचा मुलगा ज्या शाळेमध्ये संस्थेवरती जात होता तिथून त्याला हाकडून दे देत होते त्याला तिथून दमदाटी करून तुझं इथं काय काम आहे रे तू कशाला येतो रे म्हणून त्याला तिथून नेहमीच हाकडून द्यायचे ते झालं त्याच्यानंतर आम्ही आयुक्त साहेबांकडे गेलो बघा हे काय विषय का रुजू करून घेत नाहीयेत एक तर ते ताई कॅन्सल कॅन्सल तरी ते तर ते आयुक्त साहेब म्हणले की सध्या संस्थेवरती जागाच नाहीये पंच्या जागा झाल्याच्या नंतर करून असे मला पण उडव उत्तर द्यायला पण मी त्यांना काय सोडलं नाही सहज नंतर मला माहिती झालं ह्यांचा काहीतरी तोड पाण्याचा विषय तर मी त्यांना जाऊन बोललो तुम्ही तुम्हाला पैसे कुठं खाव हे सुद्धा काळ नाही गेले नाही का त्यांनी ह्यांना काहीतरी मागणी केली ती पाणी करण्याचा विषय मी म्हणलं त्यांचं जर आत्मदहन त्यांनी केलं त्याचं सर्व स्व जबाब जबाबदारी तुम्ही जर घेत असता तर मी दा, तुम्हाला तुमच्यावर जबाबदारी दार टाकल आमची पूर्ण टायगर ग्रुपची संघटना आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव त्यांच्या पूर्ण मार्गदर्शन उमेश भाऊ कोकरकर मराठवाडा अध्यक्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली मार मार आम्ही पूर्ण टायगर ग्रुपची टीम त्या आयुक्तांना रात्रंदिवस ह्याचा फलक घेऊन आम्ही त्यांना अ गीते न्याय मिळवून दिलेला आहे